नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या YouTube चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे पातेगळ. शेतकरी मित्रांनो, पातेगळ ही केव्हा होत असते याच्याविषयी आपण डिटेल माहिती घेऊ. का पातेगळ ही चार मुख्य कारण आहेत पातेगळ होण्याचे. जेव्हा खूप जास्त पाणी पडतो तेव्हा पाते गळतात. जेव्हा समजा 5-6 दिवस लगातार एकदम जास्त ऊन तपलं समजा, तेव्हा त्याच्यानंतर 2-3 दिवस जर पाणी पडला त्याच्यावर तर त्याच्याने पण खूप पात्या गळतात. आणि दुसरं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. जर तुम्ही खत व्यवस्थापन आणि हे जर बरोबर केलं नसेल खतं, तर त्याच्यामुळे पण पाते गळतात. आणि तिसरं कारण आपल्या झाडावर रोग. शेतकरी मित्रांनो, आपल्या झाडावर जर रोग असेल तर त्याच्यामुळे पण पाते खूप गळतात. आणि बुरशीचं जास्त हे झालं समजा, बुरशी जर वाढली आपल्या कपाशीमध्ये तर अशी ही जी पाती आहे ही अशी गळून पडते. आता ही फुल निघलेलं आहे, आता ही पाती गळून पडते. तर चौथं कारण आहे शेतकरी मित्रांनो, कापूस खूप दाटल्यामुळे पण खूप पात्या गळतात. आता हे अंतर 4 बाय 1.25 आहे. आता हे समजा मी गळफांदी, सर्वात महत्त्वाचं हे काय आहे, आपण जी गळफांदी खोडायची सांगतो शेतकऱ्यांना, ती जर नाही खोडली तर त्याच्याने पात्या खूप गळतात. कारण ते अंतर एकामेकामध्ये गेल्यानंतर त्याच्यावर ऊन आणि सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा कपाशीला मिळत नाही, त्याच्यामुळे पण खूप पात्या गळतात. शेतकरी मित्रांनो, हे चार मुख्य कारण आहे पातेगळ होण्याचे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता किंवा कॉलसुद्धा केला तरी काही हे नाही. त्याच्याविषयी कपाशीविषयी संपूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला सांगेल. गळफांदी केव्हा खोडावी, शेंडे केव्हा खोडावे असे. शेतकरी मित्रांनो, माझा मोबाईल नंबर आहे 8263856499. या मोबाईल नंबरवर तुम्ही मला केव्हाही कॉल करू शकता किंवा माहिती व्हॉट्सअपवर माहिती विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण 5 एकर जे क्षेत्र आहे हे संपूर्ण क्षेत्र मी कापूस लागवड केलेला आहे आणि सगळीकडे संपूर्ण अशीच कपाशी आहे. आता कपाशीची हाईट 4.5 ते 5 फूट झालेली आहे आणि पात्या बोंड पण चांगले लागलेले आहेत आता एका एका झाडाला. आता मी उद्याला व्हिडिओ टाकला जातात, त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण झाडाच्या पात्या आणि बोंड मोजून दाखवले, तर 100 ते 125 पर्यंत पात्या आणि बोंड आहेत. बघू शकता तुम्ही, असे एकदम असे झाडं जे समजा जे मोकळं झाड आहे त्या झाडाला सुद्धा चांगले भरपूर प्रमाणात पात्या आणि बोंड लागतात. आणि जेव्हा कापूस दाटतो तेव्हा त्याच्यात पात्या खूप गळतात आणि सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा मिळाल्यामुळे पातेसुद्धा गळतात. चला तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.